नमस्कार मित्रांनो, आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी आपली एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे, अंडा मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. तर कशी बनवणार आहे हे सगळं आपण एकदम हॉटेलसारखीच बनवणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा बनवायचा. तर मित्रांनो जास्त वेळ नाही घेते, तर चला आपल्या ह्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो सुरुवात करू. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, आपण कांदा कटिंग करून घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर आपण टोमॅटो पण बारीक असं कटिंग करून घेतलेलं आहे, अद्रक आणि लसूण याची पण पेस्ट केलेली आहे. आपलं सर्व मटेरियल आपल्याला बारीक असं कटिंग करून घ्यायचं आहे. कांदा पण आपल्याला छोटासा बारीक कापून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पण. अंडे पाहू शकता मित्रांनो, आपण छान असे बॉईल करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण वरतून थोडीशी अशी हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपण लाल मिरची थोडीशी आपण टाकणार आहोत यावरती. आणि हे आपण चांगलं असं एकदम चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घेत आहोत. तर पाहू शकता आपण किती छान असे आपण मिक्स करून घेतलेले आहेत आपण. त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी तेल असं चांगलं छान अशा प्रकारे उकळून घेतल्यानंतर आपण एक एक आपण यामध्ये सोडणार आहोत फ्राय करण्यासाठी. पाहू शकता मित्रांनो किती छान असे आपण फ्राय करून घेतलेले आहेत अंडे. आपण कांदा चांगला असा फ्राय करून घेऊयात मित्रांनो. कांदा एकदम छान असा बारीक कापून घ्यायचा, त्यावेळेसच आपल्या भाजीला टेस्ट येते. कांदा एकदम जास्त बारीक कापा, असा मीडियम. पाहू शकता मी किती छान असा कापलेला आहे, असा बारीक कांदा कापायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तेजपत्ता टाकायचा थोडासा, छान असं सर्व आपण हलवून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकत आहोत आणि छान असं आपण हलवून घेत आहोत. पाहू शकता मित्रांनो कांदा आपला असा छान असा परतून घेतलेला आहे, पण लाल कांदा झालेला आहे पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो थोडंसं आपण हळद टाकूयात, परतून थोडीशी आपण मिरची टाकत आहोत, लाल मिरची. छान असं आपण हलवून घेत आहोत मित्रांनो. याचं पण असं मिश्रण करायचं छान असं. नंतर मित्रांनो टोमॅटो टाकत आहोत आपण. टोमॅटो पण बारीक असं कटिंग करायचं, छान असं हलवून घ्यायचं मित्रांनो.
तर चला मित्रांनो, त्यानंतर आपण anda masala टाकू आपण यामध्ये. तुमचा चिकन मसाला असला तरी चालेल, आपण anda masala टाकतोय. आणि सर्व असं आपण छान असं मिश्रण करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण थोडंसं असं मीठ टाकत आहोत. छान असं मिश्रण झालेलं आहे. टोमॅटो पण एकदम शिजलेला आहे, कांदा पण एकदम चांगला असं शिजलेला आहे. त्यानंतर मित्रांनो थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. थोडंसं टाकायचं मित्रांनो आधी. त्यानंतर मित्रांनो आपण फ्राय केलेले अंडे यामध्ये टाकत आहोत. अंडे पण चांगले यामध्ये मिश्रण करून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो आपण अजून थोडंसं पाणी टाकणार आहोत वरतून. त्यानंतर मित्रांनो वरतून आपण अशी कोथिंबीर टाकत आहोत. आणि त्यानंतर मित्रांनो आपण यावरती झाकण ठेवणार आहोत 1 मिनिटासाठी. तर चला मित्रांनो आपण झाकण काढून बघूयात 1 मिनिट झालेला आहे, कशी झालेली आहे. तर मित्रांनो अजून झालेली नाही, एक 5 मिनिटासाठी आपण पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवूयात. तर मित्रांनो आपण झाकण काढून पाहूयात. तर पाहू शकता मित्रांनो फायनली आपली anda masala रेडी झालेला आहे. पाहू शकता किती छान असा. तर मित्रांनो पाहू शकता आपली अंडा मसाल्याची भाजी कशी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही कशी झालेली आहे, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी बघू शकता प्रियाताई आपली टेस्ट करत आहे. कशी झाली ताई?
एकदम छान, मस्त.
हॉटेलसारखी झाली की नाही पण खरोखर सांग.
हॉटेलसारखीच झाली, मस्त छान.
<laughs> तर चला मित्रांनो आपला हा छोटासा व्हिडिओ मी या ठिकाणी सेंड करतो. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.